आश्रमातील मुलांची आई बोधकथा. आज सकाळपासून अनाथ आश्रमात मुलांची धावपळ सुरू होती. कारण आज त्यांच्या आवडत्या शिक्षिकेचा वाढदिवस होता. काय करू काय नको असं झालं होतं मुलांना. फुलपताकांनी परिसर सजवला होता. सडा टाकून रांगोळी काढून परिसर स्वच्छ केला होता. शिक्षिकेचा आवडता गुलाबगुच्छ आणून ठेवला होता. गीता होतीच तशी एकदम प्रेमळ, आवडती मॅडम. मोठ्या घराण्यातील लाडकी मुलगी होती ती. खूप शिकलेली होती ती. सहज मोठ्या पगाराची नोकरी करता आली असती. पण समाजसेवेची फार आवड होती तिला. आपण या मुलांसाठी काहीतरी करायला हवे असे वाटत होते तिला. मुलं लहान होते, खोडकर होते. आता शिस्त नाही लावली तर वाया जातील. ते मुलांना आईसारखी माया करत होती ती. या वर्षी अखेरीस गीता टीचर म्हणून जॉईन झाली होती शाळेत. पूर्वीचा अनुभव होता तिला शिकवण्याचा. पहिल्याच दिवशी उनाड मुलांचा वर्ग तिला मिळाला. सहशिक्षकांनी सावध केले, मुलं अजिबात ऐकत नाहीत, काळजी घ्या. खोड्या करण्यात पटाईत आहेत. कोणत्याच शिक्षकाला टिकू देत नाहीत ते शाळेत. त्यांना काहीही करायचं नाही भविष्यात. थोडे दिवस बघा तुम्ही, ही मुलं बदली करून घ्या. सुधारत नाहीत ते. गीताने सगळं ऐकून घेतलं. ती अशी हार पत्करणारी नव्हती. मुलांची मनं प्रेमाने जिंकता येतील यावर तिचा ठाम विश्वास होता. वर्गात गेली तेव्हा सगळं नॉर्मल वाटलं.
अनाथ आश्रमातील मुलं तिला निरागस भासत होती. ओळख वगैरे करून झाली. शिकवायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं की खुर्चीला कोणीतरी डिंक लावून ठेवला होता. त्यात साडी अडकून गीता पडली. साडीही थोडी फाटली. तिलाही थोडं लागलं. सगळा वर्ग हसायला लागला. मॅडम, तुमचं स्वागत असो या वर्गात. मुख्याध्यापक तिथून जात होते. ते वर्गात आले. काय चाललंय? कसला गोंधळ आहे? त्यांनी गीताला विचारले, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? गीता बोलली, काही नाही, सगळं ठीक आहे सर. माझा पाय घसरला. तिला माहिती होतं की आज आपण मुलांना सांभाळलं नाही तर मुलांचा विश्वास संपादन करू शकणार नाही. प्रेम दिलं तर प्रेम मिळेल यावर विश्वास होता तिचा. परत शिकवायला सुरुवात केली. मुख्याध्यापक गेल्यानंतर मुलांनी विचारलं, मॅडम, आमचं नाव का नाही सांगितलं? त्यावर गीता बोलली, एवढ्याशा गोष्टीसाठी कशाला वेळ वाया घालवायचा? मला माहीत आहे तुम्ही मुलं असं करणार नाही. माझी साडी अडकली खुर्चीत.
मुलांनी मॅडमची माफी मागितली. त्यांना कळलं ही मॅडम वेगळी आहे, प्रेमळ आहे. मुलांनी प्रेम, आपलेपणा कधी अनुभवलेला नव्हता. हे वेगळं वाटत होतं.
त्यांच्यासाठी नेहमी मार मिळाला मुलांना. रागच राग केला सगळ्यांनी. प्रेमाने कोणी बघितलं नाही कधी. त्यामुळे मुले असे खोडकर झाले होते. पण आज मॅडमचं प्रेमळ वागणं बघून मुलं भावूक झाली. सॉरी मॅडम, यापुढे आम्ही असं वागणार नाही. तुम्ही सांगाल तसं करू. नीट अभ्यास करायचं वचन दिलं त्यांनी. येणारा पुढचा काळ मुलांचा उज्ज्वल भविष्यकाळ घेऊन येईल गीताला दिसत होतं. त्यानंतर अशी काही गट्टी जमली मुलांची आणि तिची. शिक्षिका जे सांगेल ते मुले ऐकायचे. एक दिवस जरी शिक्षिका आली नाही तर करमायचं नाही त्यांना. खूप सुधारणा झाली होती मुलांमध्ये. अभ्यास नियमित करत होते. स्वच्छतेचे, संस्काराचे धडेही मिळत होते त्यांना. उज्ज्वल भवितव्यासाठी प्रयत्न करताना दिसत होती मुलं. वाढदिवसानिमित्त मुलांनी गिफ्ट आणले होते. कोणी गाणं म्हणणार होतं. साफसफाई सकाळपासून सुरू होती. अल्पोपहार ही ठेवला होता. मॅडम आल्या. सगळ्यांनी फुलं, चॉकलेट देऊन शुभेच्छा दिल्या. गीता बोलली, धन्यवाद माझ्या छोट्या मित्रांनो. या गिफ्टपेक्षा तुमची चांगली वागणूक, प्रेम माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे. आज मी ही तुम्हाला माझ्या वाढदिवसानिमित्त एक गिफ्ट देणार आहे. यापुढे तुम्ही सगळे माझी मुलं म्हणून ओळखली जाल. दत्तक घेतलं होतं गीताने सगळ्यांना. त्यांचं पुढचं पालन पोषण, शिक्षणाची जबाबदारी तिने घेतली होती. एकाच वेळी डोळ्यात हसू आणि रडू होतं मुलांच्या. गीता शिक्षिकेच्या परी स्पर्शाने मुलांचं जीवन बदलून गेले होते. एवढं अनोखं गिफ्ट मुलांना कधीच मिळालं नव्हतं. अनोखी प्रीती अजून बहरून आली होती. गीता सगळ्या मुलांची आई झाली होती. ही बोधकथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.